स्वप्न तुमचे, संकल्पना आमची. आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलोय मधुबन रेसिडेन्सीमध्ये 2 BHK luxurious row bungalow व अमोल हाईट्स व्यावसायिक कमर्शियल कॉम्प्लेक्स. प्रचंड विकसित होत असलेल्या राहता हद्दीमध्ये कलेक्टर NA row house. उपलब्ध सुविधा: प्रकल्पाच्या सर्व बाजूनी वॉल कंपाऊंड, 10,000 स्क्वेअर फुटांचे हिरवेगार गार्डन, कॉन्क्रीट रस्ते, street light, children play park, green gym, security cabin, underground drainage, underground MSEB line, market, school, bus stand 5 मिनिटांच्या अंतरावर. प्रत्येक रो बंगलोसाठी स्वतंत्र पार्किंग. प्रसाद डेव्हलपर्स, अनिल काका जोशी वाकडीकर, केदार जोशी वाकडीकर. थोडेच रो हाऊस शिल्लक. बुकिंगसाठी संपर्क 9970070092, 9823235623. तुमच्या पसंतीचे परफेक्ट घर आम्ही शोधलंय मधुबन रेसिडेन्सीमध्ये.
की 14 तारखेला पिपाडा साहेब या ठिकाणी रुईत आले. ते आले, त्यांना कोणी विरोध वगैरे करायचा काही विषय येत नाही. किंवा या गावात अनेक राजकीय पुढारी येतात, कोले साहेब येतात, काळे साहेब येतात, विखे साहेब येतात, सुजयदादा येतात, वाकचौरे साहेब येतात, लोखंडे साहेब आलेले आहेत. आमच्या गावाने कधीही कोणत्याही नेत्याला कोणत्याही पद्धतीचा असा विरोध केला नाही किंवा तुम्ही आमच्या गावाला काही दिलंच नाही बुवा असंही म्हटलेलं नाही. शेवटी गाव आहे, गाव कोणत्याही राजकीय पुढाऱ्याकडे काही ना काही मागणार आहे. तुम्हाला द्यायचं न द्यायचं हा तुमचा वैयक्तिक प्रश्न आहे. राहिला विषय पिपाडा साहेबांचा. पिपाडा साहेब कधी आले हो सर आमच्याकडं? म्हणजे 10-15 वर्षापूर्वी ज्यावेळेस एक इलेक्शन झालं त्या इलेक्शनला ते उभे राहिले, त्यावेळेस ते या गावात आले आणि त्याच्यानंतर 10 वर्षानंतर त्यांना जाग आली आमच्या गणपतीची किंवा आमच्या मारुतीरायाची. 10 वर्षानंतर ते आले. त्याच्या अगोदर त्या 14 तारखेच्या अगोदर आमचा हरिनाम सप्ताह जो आहे 131वा, तर त्या 131व्या सप्त्याला ते आले ना, त्यांचं आम्ही स्वागत केलं, त्यांचा सत्कार केला. आणि सर्वसामान्य आमचा कोणताही माणूस कोणत्याही पद्धतीने कोणाला शिवीगाळ करणार नाही किंवा कोणाला अर्वाच्य बोलणार नाही. त्यांनी ज्या बाईट दिलेल्या असतील, समोर पत्रक ठेवून किंवा पॉईंट तयार करून जे बाईट दिल्या ते आम्ही बिलकुलही मान्य करणार नाही. त्याच्यानंतर आमच्या गावात येऊन आमच्या नेत्याच्या संदर्भात सन्माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील असतील, डॉक्टर सुजयदादा विखे पाटील असतील, शालिनीताई विखे पाटील असतील, यांच्या संदर्भात जर समजा चुकीच्या पद्धतीचं जर पिपाडा साहेब वक्तव्य करत असेल तर ते आम्ही गावकरी बिलकुल सहन करणार नाही. तुमचं काय जे असेल, तुम्हाला राजकारणाच्या संदर्भात विखे पाटलांविषयी जरी काही बोलायचं असेल तर त्याला एक विशिष्ट टायमिंग आहे, पिरियड आहे. तुम्ही गणपतीची आरती करायला आले की विख्यांच्या पंचायती करायला आले?
किंवा आमच्या गावच्या पंचायती करायला आली. तुमच्या गावात पाणी येतं का नाही, तुमचं पाणी पळवलं, तुमच्या संस्थांच्या पोरांचे कामं त्यांनी केली नाही. अरे काम कोण करतं काय नाही आमचा संपूर्ण समाज बघतो ना. तुम्ही त्या आमच्या गावात येऊन त्या पंचायती करू नये. तुम्ही जास्तीत जास्त आले, तुम्ही आरती करावी, तुम्ही सर्वसामान्य लोकांबरोबर बोलावं, तुम्हाला काय जे बोलायचं असेल आमचं त्या बाबतीत बिलकुल विरोध नाही. परंतु तुम्ही विनाकारण जर आमच्या नेत्यांची, कारण ज्यांनी आम्हाला दिलंय ते सर्व संपूर्ण समाजाला माहिती आहे त्यांनी काय दिलंय काय नाही दिलंय, तेव्हा तुम्ही आम्हाला ते शहाणपण शिकवायचं काही कारण नाही की बा विखे पाटलांनी काय केलं, ते 40 वर्ष आमकं झालं, मी 40 वर्ष काय सरपंच होतो का, मी आमदार होतो का, तुम्ही त्या हिशोबाचे नाहीच आहे. तेव्हा तुम्ही त्या बाबतीत त्या पंचायती केल्या नाही पाहिजे. आणि तुम्हाला प्रामाणिकपणे आमची विनंतीपूर्वक विनंती आहे पिपाडा साहेब की तुम्ही आमच्या नेत्याच्या संदर्भात आतापर्यंत काय जे चाललंय ना तुमचं ते तुमच्याजवळ राहू द्या. तुम्ही आमच्या नेत्याच्या संदर्भात बिलकुल एक ब्रश शब्दसुद्धा काढता कामा नये, कारण आमचा नेता अशा चुकीची माहिती कधीच आमच्या कार्यकर्त्यांना देणार नाही किंवा तुम्ही याला शिव्या द्या किंवा याला हानमार करा किंवा याला घोडे लावा. आमचा नेता त्या त्या उद्योगातला माणूस नाही आहे. आमचा नेता आज Maharashtra चं संपूर्ण राजकारण बघतो, तेव्हा समाज ओळखतो कोण काय आहे कोण काय नाही. आता इलेक्शन आलं, आता तुम्ही जागे झाली, आता तुम्हाला परत काहीतरी इतक्या दिवस तुम्ही आमच्या नेत्याबरोबर राहिले, म्हणजे तुम्ही 5 वर्ष सत्ता उपभोगली तिथली राहतेतली, त्यावेळेस तुम्हाला आमचा नेता चांगला वाटला. आता आमचा नेता तुम्हाला गुंड वाटतो का? आता तुम्हाला कार्यकर्ते गुंड वाटतात का? आणि गुंडांचे सरदार म्हणतात, सरदाराच्या मांडी लावून तुम्ही बसले त्यावेळेस तुम्हाला चाललं, आणि आता तुम्हाला जड जायचं काय कारण आहे?
गुंडांचे सरदार म्हणले.
तुम्ही इलेक्शनच्या हिशोबाने ज्या पिरियडमध्ये समजा तुमचं इलेक्शन प्रोसेस लागते त्यावेळेस तुम्हाला एकमेकाविषयी काय बोलायचं असेल ते जरूर बोला, परंतु विनाकारण दुसऱ्या कामास्तव आल्यानंतर तुम्ही विनाकारण आमच्या नेत्याची बदनामी करण्याचा तुम्हाला काय एक कवडी मुलंही पण अधिकार नाही. तेव्हा तुम्ही अशा पद्धतीचं फालतू उगाचच लोकांना वेगळ्या पद्धतीची चुकीची माहिती देऊन लोकांचा गैरसमज करू नका. हे संपूर्ण गाव जे आहे तर हे संपूर्ण गाव विखे कुटुंबियांच्या पाठीमागं आहे. तेव्हा तुम्ही इथं येऊन राजकारणाच्या पलीकडं काहीतरी वेगळ्या पद्धतीनं लोकांच्या कानात सांगून आणि तुमची टुमकी वाजून घेऊ नका. त्याच्यानंतर तुम्ही जे येताना तुमच्याबरोबर जे समजा लोक असतात तर तुम्ही तुमची सिक्युरिटी असेल किंवा तुमचे बरोबर असणारे जे लोक आहे ते फक्त व्हिडिओ शूटिंग करायला आणि दादागिरी करायला येतात का? त्या लोकांनी त्या दिवशी ते सुद्धा आमच्या निदर्शनास आले की आमच्या माऊली तोरकण्यांना त्यांची व्हिडिओ शूटिंग करणं, त्यांच्यावर दादागिरी करणं, तर या अशा पद्धतीची तुमची दादागिरी आम्ही काही खपून घेणार नाही. प्रेमाने या, हत्ती जाईल, वाकड्यात जर घुसाल तर शेपूटसुद्धा घुसू देणार नाही.
हे एवढी आमची विनंती आहे तुम्हाला गावकऱ्यांची.
आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे 34 एकरात असलेले Shri Radhakrishna park, NA plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: शिर्डी साई मंदिर 5 किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत, जिल्हा न्यायालयाजवळ. अंतर्गत 30, 40, 50 फुटी प्रशस्त रस्ते. कॉलेज, शाळा, हॉस्पिटल 2 मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण, MSCB light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा. प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा, माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता: नगर मनमाड हायवे, राहता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंद अप्पा कोते पाटील, 9822904076, 9130301991, 7350501991. आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क. आपल्या हक्काच्या घरासाठी योग्य ठिकाण श्रीराम पार्क. राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव 15 एकरचा भव्य NA प्रकल्प. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी उत्तम संधी. प्लॉटची वैशिष्ट्ये: नगर मनमाड हायवे लगत, 50 फूट पक्के रस्ते, underground electric cable, street light, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, गार्डन, नयनरम्य परिसर. प्लॉट धारकांसाठी स्वतंत्र विहिरीचं काम पूर्णत्वाकडे, तसेच ओपन स्पेस डेव्हलपमेंटचं काम प्रगतीपथावर. सर्व सुखसोयींयुक्त शाळा, कॉलेज, दवाखाना, पेट्रोल पंप पासून अगदी जवळ. भविष्यातील राहता शहर इकडेच असणार. आजच बुकिंगसाठी संपर्क करा. श्री संजय जाधव, 9623899191, श्री अमोल डेंगळे, 9623659191. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेड चिली समोर, राहता, जिल्हा अहमदनगर. चला तर मग वाट कसली बघताय? आजच आपल्या हक्काचा प्लॉट बुक करा. आपल्या हक्काच्या घरासाठी योग्य ठिकाण श्रीराम पार्क.